नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? इंग्लंडचा संघ आला सपाटून मार खाऊन चॅम्पियन्स ट्रॉफीला चाललेला आहे, कारण 5 T20 सामन्यांची मालिका, 3 वनडे सामन्यांची मालिका, या दोन्ही मालिकांमध्ये भारतीय संघाने जबरदस्त आत्मविश्वास दाखवून इंग्लंड विरुद्ध एकदम सरस खेळ केला आहे आणि त्याच्याबद्दल आणि ह्याचा परिणाम चॅम्पियन्स ट्रॉफीवरती काय होणार आहे याच्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. थोडीशी निराशा पसरलेली होती, कारण ऑस्ट्रेलियामध्ये टेस्ट क्रिकेट खेळत असताना भारतीय संघाची कामगिरी मनासारखी अजिबातच झालेली नव्हती. टीकेचा महापूर आलेला होता. त्या पार्श्वभूमीवरती इंग्लंडचा संघ इथं येऊन थांबलेला होता आणि त्यावेळेला जेव्हा मालिका चालू होत होती तेव्हा काय होणार, कसं होणार या सगळ्यांच्या मनात शंका कुरकुरत होत्या. T20 संपूर्णपणे वेगळी गोष्ट होती, कारण सूर्यकुमार यादवच्या अंडर संपूर्णपणे वेगळा संघ खेळत होता. वन डेला परत एकदा रोहित शर्माच्या अंडर वर्ल्ड कपला खेळलेल्या संघातले बहुतांशी खेळाडू हे एकत्र येऊन खेळताना दिसले. T20 मालिकेमध्ये इंग्लंड संघाने एकच विजय मिळवला 5 सामन्यांमध्ये, जेव्हा त्यांनी एका सामन्यामध्ये झकास बॅटिंग केली. आणि मी तर म्हणेन पुण्याचा झालेला T20 सामनाच थोडासा रंगला, बाकी सर्व सामन्यांमध्ये इंग्लंडपेक्षा खूपच वरचढ खेळ हा भारतीय संघाने करून दाखवलेला आहे. बॅटिंगमध्ये असू देत, बॉलिंगमध्ये असू देत, आणि याच्यामध्ये बॅट्समन तर कौतुक आहेच, कारण दरवेळेला सूर्यकुमार यादव हा अपयशी ठरलेला असताना बाकीच्या खेळाडूंनी खूपच दमदार कामगिरी केली. तिलक वर्मा असू देत, सुरुवातीला आलेला अभिषेक शर्मा असू देत, बाप रे बाप, एका सामन्यामध्ये मुंबईच्या तर त्यांनी काय बॅटिंग केली. युवराज सिंगचा चेला तो उगाच नाहीये असं मला म्हणावंसं वाटतं, कारण वेगळंच एक आक्रमक क्रिकेटचं रूप हे अभिषेक शर्माने दाखवलेलं होतं. मी म्हणेन या सगळ्यानंतर जेव्हा 4-1 असा विजय भारतीय संघाने मिळवून दाखवला तेव्हा सगळेजण बेहद्द खुश झाले. पण तरीही लोकांच्या मनात असं होतं की हा संघ वेगळा आहे आणि जो वनडेचा संघ आहे तो परत एकदा रोहित शर्मा, विराट कोहली त्याच लोकांना घेऊन खेळणार आहे. थोडासा टीकेचा सूर कानावरती येत होता आणि त्या पार्श्वभूमीवरती वनडेची सिरीजसुद्धा भारतीय संघाने 3-0 जिंकून दाखवलेली आहे. दुसऱ्या सामन्यामध्ये रोहित शर्मानी धडाकेबाज शतक त्याच्या खास शैलीत करून दाखवलं. पहिल्या सामन्यामध्ये विराट कोहली खेळला नाही, दुसऱ्या सामन्यामध्ये परत एकदा लवकर आऊट झाला, तिसऱ्या सामन्यामध्ये त्यांनी अर्धशतक केलेलं आहे. खरी कन्सिस्टन्सी कोणी दाखवली असेल? शुभमन गिलनी. या पठ्ठ्यांनी तिन्ही मॅचमध्ये एकदम अप्रतिम बॅटिंग केली.
फास्ट बॉलर्सना तो उत्तम खेळला, स्पिनर्सला त्याचा कंट्रोल चांगला होता आणि त्याचबरोबर श्रेयस अय्यरनी सुद्धा पहिल्या सामन्यामध्ये विराट कोहली इंजोर्ड झाला म्हणून त्याला संधी मिळाली, पण प्रत्येक सामन्यामध्ये खणखणीत आक्रमक बॅटिंग ही श्रेयस अय्यरनी करून दाखवलेली आहे. त्यामुळे शुभमन गिलचा तिन्ही सामन्यातला धडाका, श्रेयस अय्यरचा तिन्ही सामन्यातला धडाका, T20 मालिकेतली वरुण चक्रवर्तीची बॉलिंग ज्याच्यामुळे त्याला वन डे क्रिकेटचे दरवाजे परत उघडलेले आहेत, या सगळ्याच गोष्टी मला तरी सकारात्मक वाटल्या. मान्य आहे की अजूनही विराट कोहलीच्या खेळात सातत्य दिसलेलं नाही आहे. रोहित शर्मा तीनपैकी एकाच सामन्यात चमकलेला आहे, त्यामुळे या दोघांची बाजू मी इतक्या लवकर अजिबात घेणार नाही आहे. वाट पाहणार आहे. त्यांना खूप मोठी संधी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये खुणावते. त्यातनंही मी आत्ताच सांगून ठेवतो, चॅम्पियन्स ट्रॉफी कव्हर करायला मी जाणार आहे आणि त्याच्याकरता दुबईला मी रविवारी रात्री जाणार आहे आणि तिकडनं तुमची करमणूक करणार आहे क्रिकेटचं वार्तांकन करून. परंतु त्याच्यामध्ये दुबईची विकेट्स ही बॅटिंगला पोषक असतात, ज्याचा फायदा रोहित शर्मा आणि विराट कोहलीला घेता येईल. माझ्या मते गेलेला तोल थोडासा सावरलेला आहे. भारतीय संघाच्या बॅट्समननी मला वाटतं अपेक्षित खेळ T20 सामन्यामध्ये जास्त केला. वन डेमध्ये मी मगाशी म्हणल्याप्रमाणे श्रेयस अय्यर आणि शुभमन गिल यांचा खेळ माझ्या जास्त स्मरणात राहिलेला आहे. त्यामुळे मी म्हणेन की हे जे धडाकेबाज दोन विजय मिळालेले आहेत त्याचं कौतुक हे व्हायलाच पाहिजे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, इंग्लंडचा संघ लेचापेचा नाही आहे. हा संघ फुल फोर्सनी खेळत होता आणि तरीही त्यांना भारतीय संघाला टक्करसुद्धा देता आलेली नाही आहे. जो रूट होता, ब्रुक्स होता, कोण नव्हतं, डकेट होता, हे सगळेजण, फिल सॉल्ट होता, म्हणजे तगडे बॅट्समन, आक्रमक बॅट्समन हे त्यांच्याकडे पण सुद्धा होते. परंतु त्यांच्या बॅट्समनला बॅटिंग घेतली टॉस जिंकून तरी प्रॉब्लेम आला, बॉलिंग घेतली टॉस जिंकून तरी प्रॉब्लेम आला आणि दरवेळेला त्यांना असं वाटत होतं की बाप रे बाप, टॉस हरलेला बरा, कारण जिंकून आपण जेव्हा निर्णय घेतो त्याचे सगळे फासे उलटे पडत गेलेले आहेत. या वन डे सिरीजमध्ये अजून एका बॉलरचं मला नाव घ्यायला लागेल आणि तो म्हणजे हर्षित राणा. जसप्रीत बुमराह खेळणार नाही आहे हे आता उघड झालेलं आहे. त्याच्या पाठीची दुखापत अजूनही बरी झालेली नाही आहे. याचा अर्थ ऑस्ट्रेलियामध्ये झालेली दुखापत ही सोपी नव्हती, ती अवघड होती, ती त्रासदायक होती. त्यामुळे बुमराह खेळत नाही आहे कारण तो एक अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे भारतीय संघातला. त्याच्याविषयी रिस्क घेऊन चालणार नाही, त्याला रिकव्हरीसाठी वेळ द्यायला पाहिजे. त्यामुळे हर्षित राणासाठी दरवाजे उघडलेत. मोहम्मद शमी परत आलेला आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीचा जर काय एकंदर आपण विचार केला तर मला मते आत्ताच्या घडीला तरी चॅम्पियन्स ट्रॉफीला जात असताना भारतीय संघाच्या मनामध्ये शंका कमी आणि आत्मविश्वास किंचित थोडा वाढलेला असेल असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं? हर्षित राणा एक चांगल्यापैकी विश्वासक बॉलिंग करू लागलेला आहे, मोहम्मद शमीचं पुनरागमन झालेलं आहे, अर्शदीप बऱ्यापैकी बॉलिंग करतोय, वरुण चक्रवर्ती चांगली बॉलिंग करतोय. या सगळ्याचा जर का विचार केला तर माझ्या मते चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये स्पिनरचा बोलबाला जास्त असायची शक्यता आहे. तिकडची विकेटसुद्धा थोडी स्लो असतात, त्याचा फायदासुद्धा स्पिनरला होऊ शकतो. त्यामुळे बांगलादेश, त्याच्यानंतर पाकिस्तान आणि त्यानंतर न्यूझीलंड अशा तीन तगड्या संघांसोबत भारतीय संघाचा मुकाबला हा दुबईमध्ये होणार आहे आणि त्या दुबईच्या मुकाबल्यासाठीच तुमचा प्रतिनिधी म्हणून मी दुबईला नक्की जाणार आहे. या दोन मालिकेतनं जे प्लस दिसले ते मी तुम्हाला सांगितले, मायनस दिसले ते मी तुम्हाला सांगितले, कारण अजून विराट कोहली आणि रोहित शर्माच्या बॅटिंगमध्ये सातत्य नाही आहे, हे मायनस आहे. त्यांना त्याच्यातनं प्लसमध्ये यायला लागेल सुरुवातीपासून चांगला खेळ करून, म्हणजे बांगलादेश विरुद्ध चांगला खेळ करून. म्हणून या सगळ्याकडे माझं लक्ष राहील. तुमचं लक्ष कोणाकडे आहे? तुम्हाला T20 सिरीजमधली कोणाची बॅटिंग जास्त आवडली? तिलक वर्मा, अभिषेक शर्माबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि त्याचबरोबर वरुण चक्रवर्तीची जी बॉलिंग आहे ती योग्य परिणाम साधते, त्याच्या बॉलिंगचा अंदाज भल्या भल्या बॅट्समनला येत नाही आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि वन डे सिरीजमध्ये रोहितनी जे एक शतक केलं ते भन्नाट होतं, पण दोन वेळा त्याला अपयश आलं. विराट कोहली दोन मॅचेस खेळला, एकदा 50 धावा केल्या, एकदा अपयशी ठरला. या सगळ्याची मांडणी मी तुमच्यासमोर केली. तुमचं मत जाणून घेण्याकरता मी नक्कीच उत्सुक आहे. फक्त मित्रांनो, मैत्रिणींनो, त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचं कारण रविवारपासनं तर बॅकपॅकिंगचा व्हिडिओ येणार आहे, त्याच्यानंतर मी दुबईला जाणार आहे, तिथनं वार्तांकन करणार आहे. त्यामुळे तुमच्या माझ्यामधला संवाद हा आता वाढत जाणार आहे. क्रिकेट वार्तांकनाचं जे बंबार्डिंग आहे मी ते तुमच्यावरती अत्यंत प्रेमाने करणार आहे. Bye bye.